नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे शीतल आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रामध्ये सामाजिक, कला, विज्ञान, इतिहास, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. तर आजच्या सत्रात आपण जाणून घेतोय राजमाता जिजाबाई भोसले यांच्याविषयीची माहिती. राजमाता जिजाबाई शहाजी भोसले जीवनकार्य आणि स्वराज्य निर्मितीतील अद्वितीय योगदानाविषयीची माहिती आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. भारतीय इतिहासात ज्या स्त्री व्यक्तिमत्वाने केवळ एका महान राजाला घडवले नाही तर संपूर्ण स्वराज्याच्या संकल्पनेला आकार दिला, त्या म्हणजे राजमाता जिजाबाई शहाजी भोसले होत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माताच नव्हत्या तर त्यांच्या पहिल्या गुरु, मार्गदर्शक, संस्कारकर्त्या आणि स्वराज्याच्या विचारांची मूर्त प्रतीक होत्या. म्हणूनच इतिहासाने त्यांना राजमाता, स्वराज्य जननी आणि राष्ट्रमाता अशा सन्मानार्थ पदव्या बहाल केल्या आहेत. त्यांचे संपूर्ण जीवन संघर्ष, धैर्य, दूरदृष्टी, मत्सुदेगिरी आणि राष्ट्रनिष्ठेने परिपूर्ण होती. जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील देऊळगाव राजा सिंदखेड राजा परिसर येथे झाला. त्या सिंदखेडचे प्रसिद्ध सरदार लखुजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या कन्या होत. जाधव घराणे हे देवगिरीच्या यादव वंशाशी आपले नाते सांगणारे पराक्रमी आणि प्रतिष्ठित मराठा घराणे होते. बालपणापासूनच जिजाबाईंवर शौर्य, स्वाभिमान, धर्मनिष्ठा आणि नेतृत्व गुणांचे संस्कार झाले. त्या काळात स्त्रियांना मर्यादित जीवन जगावे लागत असताना जिजाबाईंनी घोडेस्वारी, तलवारबाजी, युद्धकौशल्य आणि राजकारणाचे प्राथमिक धडे घेतले.
डिसेंबर सोळाशे पाचमध्ये जिजाबाईंचा विवाह पराक्रमी योद्धे शहाजी भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे निजामशाही, आदिलशाही आणि मुघल दरबारातील महत्त्वाचे सेनानी होते. मात्र जाधव आणि भोसले घराण्यातील संघर्षामुळे जिजाबाईंना आयुष्यातील मोठा मानसिक आघात सहन करावा लागला. या संघर्षानंतर त्यांनी माहेराशी संबंध तोडून पूर्णतः पतिनिष्ठ राहण्याचा कठोर पण कर्तव्यनिष्ठ निर्णय घेतला. भावनेपेक्षा धर्म आणि कर्तव्याला प्राधान्य देण्याची ही वृत्ती पुढे शिवाजी महाराजांच्या स्वभावात स्पष्टपणे दिसून येते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंना पुत्ररत्न प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचे संगोपन जिजाबाईंनी केवळ आई म्हणून नव्हे तर गुरु म्हणून केले. रामायण, महाभारत, पुराणकथा, मराठा वीरांच्या शौर्यकथा सांगत त्यांनी शिवरायांच्या मनात अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची भावना रुजवली. धर्मरक्षण, न्यायप्रियता, प्रजेबद्दल करुणा आणि स्वराज्याची प्रेरणा हे सर्व संस्कार त्यांनी बालपणापासूनच दिले. शिवाजी महाराज अवघे चौदा वर्षांचे असताना शहाजी राजांनी पुण्याची जहांगिरी त्यांच्या हाती दिली. प्रत्यक्ष प्रशासनाची जबाबदारी मात्र जिजाबाईंनी समर्थपणे सांभाळली. त्या काळात पुणे शहर सततच्या युद्धांमुळे उद्ध्वस्त झाले होते. जिजाबाईंनी पुण्याचा पुनर्विकास केला, शेतकऱ्यांना संरक्षण दिले, अन्याय दूर केला आणि प्रशासनात शिस्त आणली. सोन्याच्या नांगराने शेती नांगरणे हे केवळ प्रतीक नव्हते, तर प्रजेला दिलेले सुरक्षिततेचे आश्वासन होते. जिजाबाई केवळ धार्मिक विचारांच्या नव्हत्या, तर अत्यंत व्यवहारतज्ञ आणि मत्सुदी होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना राजकारणाचे महत्त्वाचे धडे दिले. मैत्री, शत्रू, संधी आणि संकट यांचा योग्य विचार कसा करायचा हे शिकवले. रायरेश्वर येथे स्वराज्य स्थापनेची शपथ घेण्यामागे जिजाबाईंचीच प्रेरणा होती. अनेक किल्ले युद्ध न करता मत्सुदेगिरीने स्वराज्यात आणण्यात त्यांचे मार्गदर्शन निर्णायक ठरले. स्वराज्य सुरक्षित राहावे यासाठी जिजाबाईंनी दीर्घकालीन रणनीती आखली. शहाजीराजे कर्नाटकात, संभाजीराजे तर बंगळूरमध्ये, व्यंकोजीराजे तंजावरला आणि शिवाजी महाराज महाराष्ट्रात अशी चार शक्ती केंद्रे उभारून त्यांनी स्वराज्याचा पाया मजबूत केला. धार्मिक सहिष्णुता, सामाजिक समन्वय आणि राजकीय दूरदृष्टी हे त्यांच्या नेतृत्वाचे महत्त्वाचे पैलू होते. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावरील पाचाड येथे राजमाता जिजाबाईंचे निधन झाले. योगायोग असा की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
स्वराज्य साकार झाल्याचे पाहूनच त्यांचे जीवन संपले. हे इतिहासातील अत्यंत भावनिक सत्य मानले जाते. राजमाता जिजाबाई केवळ इतिहासातील व्यक्ती नव्हे, तर स्वराज्याच्या आत्म्याचे प्रतीक आहेत. त्यांनी एका पुत्राला राजा घडवला नाही, तर संपूर्ण राष्ट्राला दिशा दिली. धैर्य, शौर्य, न्याय, समता आणि राष्ट्रनिष्ठा ही त्यांच्या जीवनाची खरी ओळख आहे. म्हणूनच त्या खऱ्या अर्थाने स्वराज्य जननी आणि राष्ट्रमाता ठरतात. आपल्या जीवनकार्यात स्वराज्य निर्मितीतील अद्वितीय योगदानासाठी राजमाता जिजाबाई शहाजी भोसले यांना त्रिवार वंदन.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.